Varenium Cloud Limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
नववर्षाच्या स्वागतासाठी देवगडमध्ये जल्लोष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
जी गती आपण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकासाच्या मार्गावर जो जात होतो त्याच्यामध्ये आता अनिश्चितता आलेली आहे. पण मी माझ्या देवगडकरांना, सगळ्या जणांना, जनतेला, नागरिकांना मी विश्वास देईन, कोणीही कितीही आपली गती कमी करण्याचा प्रयत्न केला, राजकारण आणण्याचा प्रयत्न केला, पण आपला आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः कुठे कमी पडणार नाही एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देईन. आज नगरपंचायत हातात असली नसली तरी जवळजवळ विकासाची प्रक्रिया जी जी आपल्यासाठी करायची आहे, निधी कुठेही माझ्या नगरपंचायतीला कमी पडता कामा नये. विरोधी विचाराची नगरपंचायत असली तरी माझ्या देवगडच्या नागरिकांच्या बरोबर त्यांचा आमदार उभा आहे, हा अनुभव मी माझ्या देवगडकरांना माझ्या कृतीतून देत आलेलो आहे आणि याही पुढे देईन एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. मी आत्ताच गाडीत येत असताना विचार करत होतो, दहा वर्ष पारकर साहेब कशी गेली कळलीच नाही. आपण सगळ्या जणांमध्ये, आपण सगळ्या जणांनी लोकप्रतिनिधी म्हणून, आपला हक्काचा आमदार म्हणून आपण एवढा आपण सगळ्या जणांनी प्रेम दिलाय, एवढा विश्वास दाखवलाय की मी विधिमंडळामध्ये जेव्हा जेव्हा हात वरती करतो आणि जेव्हा मला बोलायला संधी देतात तेव्हा हा विधिमंडळाचा सदस्य आहे, राणे साहेबांचा पुत्र आहे, बीजेपीचा कार्यकर्ता आहे, पण त्याचबरोबर देवगड कणकवली वैभववाडीचा आमदार बोलतोय, ही ओळख ही फक्त आपल्या सगळ्यांमुळे मला मिळाली आणि त्याची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे. दहा वर्ष आपल्या सगळ्यांबरोबर राजकारणाच्या पलीकडचं नातं मी ह्या निमित्ताने तयार करू शकलो, हे मी स्वतःचं भाग्य समजतो. राजकारण पुरते काही संबंध राहत नाहीत, पण त्याच्या पलीकडे जाऊन जी काय नाती आपण आपल्याबरोबर जुळण्याची संधी मिळाली, जो काही विश्वास आपण मला देऊ शकलात, हे मी कधीच आयुष्यामध्ये विसरणार नाही. आता दोन हजार चोवीस ला निवडणुकीचं वर्ष आहे, परत एकदा आपला आशीर्वाद माझ्या डोक्यावर असेल तर मी निश्चित पद्धतीने अजून पाच वर्ष आपली सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून मला भेटेल. पण ह्या पाच वर्षामध्ये जेवढा काही संघर्ष आपल्या ह्या देवगडच्या विकासाच्या निमित्ताने आपल्यामध्ये आला, काही अडथळे आले, निवडणुकीच्या निमित्ताने वेगळा निकाल पाहायला मिळाला, पण मी आपल्याला विश्वास देईन की त्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये गती कमी करण्यामध्ये मी कुठेही कमी करून दिली नाही. आपण पहिला आठ वर्ष विरोधी पक्षाचे आमदार होतो. विरोधी पक्ष म्हणून म्हण-, आपल्याला म्हण-, माहिती आहे, सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करायला लागतात, संघर्ष करायला लागतात आणि त्याच्यामुळे तर अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाचा काळ आमच्या आपण नजरेने पाहिलेला आहे. म्हणून ते तरीही माझ्या देवगडसाठी, माझ्या ह्या देवगड जामसंडे शहरासाठी कुठेही निधीची कमतरता होऊ नये यासाठी मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आजही ह्या जल्लोषच्या निमित्ताने एक वेगळं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये पाहायला मिळेल. नुसतं ह्या कार्यक्रमापुरतं नाही, पण असंख्य लोकांचं रोजगार आणि आयुष्य ह्या पूर्ण जल्लोषाच्या कार्यक्रमाच्या वर अवलंबून आहे. म्हणून आपल्या व्यवस्थापन कमिटीला सांगेन की आपण चांगले दर्जेदार कार्यक्रम वर्षभरातच घेतात, पण जल्लोष म्हटलं तर दरवर्षी आपला दर्जा वाढत चाललेला आहे आणि ह्या दर्जा वाढवण्यामध्ये एक कार्यकर्ता म्हणून, आपला सहकारी म्हणून माझा कितीही पाठिंबा आपल्याला लागेल तर मी निश्चित पद्धतीने आपल्या मागे उभा आहे, बरोबर उभा आहे, एवढा विश्वास मी आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आपल्याला ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो आहे, म्हणून ह्या दोन हजार चोवीस आपल्या सगळ्यांसाठी एक अतिशय उत्तम वर्ष म्हणून आपल्याला सगळ्यांचं जावो एवढंच मी माझ्या रामेश्वराकडे प्रार्थना करेन. आणि परत एकदा जल्लोष या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपण बोलवलं, माझ्या सहकाऱ्यांना आणि माझ्या सगळ्यांना मान सन्मान दिला, यासाठी मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.